सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या श्रावणातला तिसरा सोमवार. तिसरा सोमवार ह्या सोमवारी शिवमुठ आहे हिरवे मूग. ह्या हिरव्या मुगाचाच आपल्याला एक असा प्रभावी उपाय करायचा आहे ज्याने आपल्या घरात भरपूर सारा घरावर कर्ज झालेला आहे किंवा आलेली लक्ष्मी स्थिर नाही किंवा एखादा तुम्ही व्यवसाय टाकलेला आहे त्या व्यवसायात तुम्हाला हवा तितका यश होत मिळत नाही किंवा यशप्राप्ती नाही किंवा अगदी थोडा थोडा पैसा येतो, आलेला पैसा अगदी जसा येतो तसाच संपत जातो, परंतु कुठेही साठवणुकी साठवणुकीचा जर विचार केला म्हणजे साचवायचा जर विचार केला, गुंतवणुकीचा जर विचार केला तर तो पैसा गुंतवणुकी गुंतवणुकीपर्यंत जात नसतो, काही ना काही तरी खर्चाने तो पैसा पुन्हा संपत असतो. तर अगदी मंद झालेली ही जी आपल्याकडची आलेली लक्ष्मी आहे ह्या प्राप्त लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी किंवा आपल्याकडे भरपूर सारा कर्ज होत चाललाय, आपल्या डोक्यावर कर्ज होत चाललाय, हा कर्ज दूर करण्याचा जर का एक उपाय करायचा असेल तर हा जो उपाय आहे तो महत्त्वाचा आहे, अतिशय सुंदर आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. सोमवारी सकाळीच उठायचं आहे, आंघोळीच्या पाण्यात अगदी तुम्हाला थोडंसं गाईचं शुद्ध गाईचं शुद्ध दूध घालायचं आहे, कच्चं दूध घालायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्याच्यानंतर आपल्या घरात देवघर साफ स्वच्छ केलेलंच असेल तर त्यात लगेच तुम्ही पूजा करायची आहे आणि शिवलिंगावर दुधाचं पाण्याचं अभिषेक घालायचा आहे. शिवपुराणात असं म्हटलं आहे, जो कोणी मनोभावे शिवलिंगावर तांब्या भरून जर का जलाभिषेक करेल तर त्याचे सर्व काही संकट दूर करणार आहेत शिव भोले शिवशंकर. त्यामुळे ज्यांना कुणाला अगदी कुठली सेवा जमत नाही त्यांनी नक्कीच तांब्या भरून पाणी घेऊन जा आणि शिवलिंगावर मात्र ह्या पाण्याचा नक्कीच अभिषेक करा. तर आता उपाय काय करायचा आहे पुढे सांगणारच आहे, परंतु आपल्या घरात जी पण कुठली शिवलिंग असेल त्या शिवलिंगावर पाण्याचा दुधाचा अभिषेक घातल्याच्या नंतर एक वाटीत हिरवे एकवीस मूग घ्यायचे आणि एकवीस मूग तुम्हाला प्रत्येक मूग एक एक हातात घ्यायचा आहे, प्रत्येक मुगाचा दाणा आपल्या हातात घ्यायचा आहे उजव्या. त्यानंतर कमलात्मक मंत्र प्रत्येक मुगावर म्हणायचा आहे आणि तो प्रत्येक मूग आपल्या शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. ही तुम्हाला घरातली सेवा सांगितली. आता तुम्हाला काय करायचं आहे, मंदिरात जाताना तुम्हाला मंदिरात एक महत्त्वाची सेवा करायची, उपाय करायचा आहे. सांगते बघा काय करायचं. एका तांब्याच्या तांब्यात आपण जे पाणी पितो ते पाणीच घ्यायचं आहे आणि त्या पाण्यात अगदी थोडंसं शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. अकरा किंवा एकवीस मुगाचे दाणे घालायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला थोडेसे सफेद फुलं आणि थोडेसे तुमच्याकडे जर का बेलपत्र असतील तर बेलपत्र घेऊन आपल्याला शिवलिंगाच्या म्हणजे मंदिरात जायचं आहे भो भगवान भोलेनाथांच्या मंदिरात गेल्याच्या नंतर तुम्हाला ह्या पाण्याचा अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला जी फुलं आणि जी बेलपत्र घेतलेली आहे ती तुम्हाला घ्यायची आहे, तिथे अर्पण करायचे आहेत. ओम नमः शिवाय सांगत या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर बघा आता तुम्हाला उपाय तिथेच करायचा आहे. तिथे कुणी ना कुणीतरी नक्कीच अगदी तुम्हीसुद्धा घेऊन गेला असाल की ते जे धोत्र्याचं फळ असतं, फुल तर अर्पण आपण करतोच पण फळसुद्धा ह्या दिवशी अर्पण केलं जातं. हे धोत्र्याचं फळ आपल्याला आपल्या कर्जातून मुक्ती देणार आहे, आपल्याला आपल्या मुलाची आपल्या पतीची प्रगती करून देणार आहे, आपल्याला आ, भरपूर सारी लक्ष्मी प्राप्ती होणार आहे, आलेली लक्ष्मी स्थिर होणार आहे, भरपूर सारा पैसा आलेला असतो आणि आपण त्यानंतर ह्या कर्जातून मुक्त होत असतो. ह्या पैशाला आपल्याला घरात आणायचं आहे, महालक्ष्मीला घरात आणायचं आहे, त्यामुळे हा एक उपाय करायचा आहे. आता तुम्ही शिवलिंगावर जे पण कोणी अर्पण केलेलं एक धोत्र्याचं फळ असेल ते फळ घरी आणायचं आहे. ते फळ घरी आणलं की आपल्या घरात जो भस्म असतो तो भस्म त्या फळावर लावायचा, नसेलच तर विभूती असते आपल्या अगरबत्तीची धुपाची, ती लावली तरीही चालेल. त्यानंतर भगवान भोलेनाथांना प्रार्थना करायची की तुम्ही हा उपाय कशासाठी करता, तर तुमच्या डोक्यावरचा कर्ज दूर होण्यासाठी, तुमच्या घरात भरपूर लक्ष्मी येण्यासाठी, प्राप्त लक्ष्मी स्थिरसाठी तुम्ही हा उपाय करता असं म्हणायचं. आणि त्यानंतर हा जो धोत्र्याचा फळ आहे हा एका सफेद कापडात बांधून आपल्या घर मुख्य दरवाजाच्या आतमधल्या साईडला तुम्ही सेंटरला बांधू शकता. आणि बघा ह्याने काय होईल तर लोकांच्या लागलेल्या नजरा असतील किंवा प्राप्त लक्ष्मी स्थिर होत नसेल किंवा काहीही तुमचे संकट असतील, ते संकट दूर करण्याचं काम हे भगवान भोलेनाथ करणार आहेत. तुमच्या डोक्यावरचं कर्ज दूर होणार आहे, मुलांना पतीला सुख समाधान ऐश्वर मिळणार आहे, तुमचं घर सुख समाधानाने भरून येणार आहे. तुम्हाला उपाय कळला असेल तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.